Shivsena आधीही फुटली होती. शिवसेनेचे मोठे नेते आधीही बाहेर पडले होते. यात सर्वात धक्कादायक होतं राज ठाकरे यांचं शिवसेनेतून बाहेर पडणं. राज ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाला वलय होतं, ते आजही कायम आहे. त्यांच्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची छबी दिसते. त्यांची वक्तृत्व शैली हुबेहूब बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखीच आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे भाषण ऐकण्यासाठी लोक स्वतःहून यायचे. राज ठाकरे यांच्या बाबतीतही अगदी तसंच आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील उदयाची आणि त्यामुळं आपल्यावर येणाऱ्या मर्यादांची जाणीव राज ठाकरे यांना झाली होती. ते बाळासाहेबांना धोका देऊन बाहेर पडले नाहीत, तर त्यांना स्पष्ट कल्पना देऊन त्यांनी शिवसेना सोडली आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला. अन्य पक्षात जाऊन त्यांनी सत्तेची फळे चाखली नाहीत. शिवसेना सोडणारे अन्य नेते आणि राज ठाकरे यांच्यात हाच फरक आहे. मला मिठी मारून बाळासाहेब तेव्हा म्हणाले होते, आता जा, अशी आठवण राज ठाकरे यांनी मागे एकदा सांगितली होती. त्या प्रसंगी तेथे मनोहर जोशी होते. ते उठून खोलीच्या बाहेर गेले. त्यानंतर बाळासाहेबांनी मला आत बोलवून हात पसरत मला मिठी मारली होती आणि म्हणाले होते की आता जा. मी गद्दारी, दगाफटका किंवा खंजर खुपसून बाहेर पडलो नाही. अन्य कोणत्याही पक्षात गेलो नाही. तुमच्या विश्वासावर पक्ष उभा केला, असे राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांसमोर बोलताना सांगितले होते. नेमकी ठिणगी कुठे आणि कशी पडली आणि राज ठाकरे यांनी बंड केलं याबाबतची उत्सुकता आजही कायम आहे. या विषयावर पुस्तकेही लिहून झाली आहेत. मुंबई येथील धवल कुलकर्णी यांनी या विषयावर The Cousins Thackeray, Uddhav, Raj and Shadow of Their Senas या नावाचे पुस्तक लिहिले आहे. ते म्हणतात, राज ठाकरे हे 1989 मध्ये विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष बनले. त्यानंतर साधारण 2 वर्षांनी uddhav thackeray यांचा राजकारणात प्रवेश झाला. मुलुंडला झोपडपट्टीत उभारलेल्या नळ योजनेचं उद्घाटन uddhav thackeray यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. हा निव्वळ योगायोग नव्हता. धवल कुलकर्णी पुढे सांगतात की राज ठाकरे यांनी बेरोजगाराचे प्रश्न हाती घेऊन विद्यार्थी सेनेच्या बॅनरखाली संपूर्ण maharashtra पिंजून काढला होता. या मोहिमेचा समारोप विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनावर मोर्चा काढून होणार होता.
मोर्चाच्या आदल्या रात्री raj thackeray यांना ते थांबलेल्या हॉटेलवर फोन आला. तुझ्या सभेमध्ये दादूंनाही बोलू दे असे त्यांना सांगण्यात आले. दादू म्हणजे uddhav thackeray. दुसऱ्या दिवशी ट्रकवर उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या स्टेजवर शिवसेनेच्या नेत्यांची भाषणं सुरू होती आणि याच दरम्यान मनोहर जोशी यांनी आता uddhav thackeray हेही भाषण करतील असं जाहीर केलं. अर्थात हे सगळं अचानक झालं असं दाखवण्यात आलं होतं. उद्धव ठाकरेंचं भाषण झालं. त्यानंतर shivsena व विद्यार्थी सेनेच्या शिष्टमंडळानं तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांची भेट घेतली. या घटनेनंतर raj thackeray सावध झाले असे त्यांच्या जवळचे लोक सांगतात. कारण पक्ष आणि संघटनेत एका विशिष्ट पातळीच्या पुढे आपल्याला जाता येणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं होतं. राज्यात 1995 मध्ये shivsena भाजप युतीचं सरकार आलं. त्यामागं काही ठराविक कारणं होती. मुंबईत झालेल्या दंगलीनंतर balasaheb thackeray यांचा आक्रमक हिंदुत्वाचा प्रचार, गोपीनाथ मुंडेंनी तत्कालीन मुख्यमंत्री sharad pawar यांच्या विरोधात संघर्ष यात्रा काढून उठवलेली आरोपांची राळ आणि राज ठाकरेंचा महाराष्ट्रातला झंझावाती प्रचार ही कारणं त्यामागं होती. त्यामुळे राज्यात shivsena भाजप युतीचं सरकार आलं होतं. सत्ता आल्यानंतर काही मंत्र्यांनी मंत्रालयातील आपल्या केबिनमध्ये raj thackeray यांचे फोटो लावले होते. मात्र raj thackeray यांचे फोटो काढावेत असं त्यांना सांगण्यात आलं होतं. तरीही raj thackeray हे सत्ता केंद्र म्हणून पुढे येत होते. पण त्याच दरम्यान रमेश किनी प्रकरण झालं आणि raj thackeray यांना शिवसेनेतील प्रवासाला कायमस्वरूपी खीळ बसली. त्यानंतर 1997 मध्ये झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत uddhav thackeray यांनी हळूहळू शिवसेनेवर आपला जम बसवला आणि उमेदवार निवडीत महत्त्वाची भूमिका पार पाडली असं धवल कुलकर्णी सांगतात. या प्रकारांमुळे raj thackeray यांना शिवसेनेत डावललं जात आहे अशी भावना शिवसैनिकांमध्येही निर्माण झाली होती. नोव्हेंबर 2005 मध्ये त्यांनी शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा दिला. आपल्याला आणि आपल्या समर्थकांनाही डावललं जात आहे असं कारण त्यांनी त्यावेळी दिलं. काही दिवसात शिवसेनेतून बाहेर पडणार असं त्यांनी त्यावेळी सांगितलं आणि पुढे 3 आठवड्यांनंतर त्यांनी shivsena सोडल्याचं जाहीर केलं. shivsena प्रमुख हेच आपले दैवत आहे, मात्र आपल्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं आहे. माझा लढा विठ्ठलाशी नाही, त्याच्या भोवतीच्या बडव्यांशी आहे असं त्यावेळी ते म्हणाले होते. uddhav thackeray यांचं प्रस्थ शिवसेनेत वाढत होतं. संघटनेतील महत्वाचे निर्णय तेच घेऊ लागले होते. शिवसेनेचे गटप्रमुख म्हणून काम केलेले मिलिंद नार्वेकर हे 1992 मध्ये पहिल्यांदाच मातोश्रीवर गेले आणि पाहता पाहता त्यांनी महत्वाचं स्थान मिळवलं.
1993 मध्ये ते uddhav thackeray यांचे स्वीय सहाय्यक बनले. त्यानंतर shivsena पक्ष संघटनेत त्यांचंही महत्त्व वाढू लागलं. uddhav thackeray कोणाला भेटणार, कोणाला भेटणार नाहीत हे नार्वेकर ठरवू लागले. 2003 मध्ये uddhav thackeray शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष बनले. त्यानंतर तर raj thackeray यांचं महत्त्व कमी झाल्याचं अप्रत्यक्षपणे जाहीरच झालं. shivsena सोडणाऱ्या नारायण राणेंसह अनेक नेत्यांनी नार्वेकर यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. raj thackeray यांचाही रोख त्यांच्याकडेच होता असं सांगितले जातं. raj thackeray म्हणजे मुलूक मैदानी तोफच. बाळासाहेबांसारखी हुबेहूब शैली, आवाजात करारीपणाही तसाच, त्यांच्या विचारात स्पष्टता, पक्ष संघटनेवर पकड होती. त्यामुळे शिवसेनेची धुरा त्यांच्याच हाती येणार असं त्यावेळी बोललं जायचं. raj thackeray यांनाही तसंच वाटणं साहजिक होतं. मात्र uddhav thackeray सक्रिय झाल्यामुळे राज यांची कोंडी होत गेली. पक्षात त्यांची घुसमटही वाढत गेली. त्यांना नाशिकची जबाबदारी देण्यात आली होती. त्यांच्याकडून मुंबईची जबाबदारी काढून घेण्यात आली असा त्याचा सरळ अर्थ होता. त्यानंतर असे प्रकार सुरूच राहिले. 2003 मध्ये महाबळेश्वर येथे शिवसेनेनं अधिवेशन भरवलं होतं. 30 जानेवारी रोजी अधिवेशनाचा समारोप होता. balasaheb thackeray आपला उत्तराधिकारी कोणाला नेमणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. शेवटच्या दिवशी बाळासाहेब उपस्थित नव्हते. कार्याध्यक्षपदासाठी raj thackeray यांनीच uddhav thackeray यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला आणि भविष्याचं चित्र स्पष्ट झालं. बाळासाहेबांचा निर्णय अंतिम असायचा, त्याला आव्हान देणं अशक्य होतं. त्यामुळं तो निर्णय सर्वांनी स्वीकारला होता. दोन्ही भावांमध्ये जबाबदारीची विभागणी केली जाईल अशी चर्चा होती, मात्र तसं झालं नव्हतं. राज ठाकरेंच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. असा प्रश्न निर्माण होण्याची ही काही पहिली वेळ नव्हती. raj thackeray म्हणजे शिवसेनेची त्यावेळची मुलूक मैदान तोफच. बाळासाहेब ठाकरेंची हुबेहूब शैली आणि आवाजातील करारीपणा, एखाद्या मुद्द्यावर असलेले स्पष्ट विचार आणि पक्ष संघटनेवर असलेली पकड या सर्व गुणांमुळे raj thackeray हेच शिवसेनेचं उद्याचे नेतृत्व असल्याचं अनेक जण बोलत होते. पण उद्धव ठाकरेंच्या वाढत्या सक्रियतेमुळे राज ठाकरेंची कुचंबना होत गेली. त्यांची पक्षातील घुसमट वाढत गेली. मुंबईची जबाबदारी अप्रत्यक्षपणे हातातून काढून घेऊन त्यांना नाशिकची जबाबदारी देण्यात आली. त्यानंतर अशा अनेक घटना घडत गेल्या की ज्यामुळे राज ठाकरेंची शिवसेनेत घुसमट वाढत गेली. अखेर 27 नोव्हेंबर 2005 रोजी ही कोंडी फुटली.
दादर येथील कृष्णकुंज येथील निवासस्थानी त्यांनी शिवसेना सोडल्याचं जाहीर केलं. राज्यभरातील कार्यकर्ते त्यावेळी जमा झाले होते. शिवसेना संपवायला निघालेल्या 4 कारकुनांच्या कंपूंच्या पापात आपल्याला भागीदार व्हायचं नाही, असेही त्यावेळी ते म्हणाले होते. शिवसेनेसाठी आपण सर्वस्व दिलं, मात्र आपल्याला वाईट वागणूक मिळाली. असं असलं तरी शिवसेना संपवण्याची माझी इच्छा नाही. पक्षातील 4-6 जणांनी चुका करायच्या आणि आपण त्यांना निवडून आणण्यासाठी प्रचार करायचा हे आपल्याला जमणार नाही. राजकारण न कळणारे काही दीड दमडीचे लोक आता शिवसेना चालवत आहेत, अशी टीका raj thackeray यांनी केली होती. मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेना स्थापन झाली होती. कालांतराने शिवसेनेने हिंदुत्वाचा स्वीकार केला. raj thackeray यांनीही मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणार असे जाहीर करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. 9 मार्च 2006 हा तो दिवस होता. पुढे 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तब्बल 13 आमदार निवडून आले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीतही मनसेला चांगलं यश मिळालं. नाशिक महापालिकेवर मनसेची सत्ता आली होती. मात्र raj thackeray यांना हे यश फार काळ टिकवता आलं नाही. 2019च्या निवडणुकीत मनसेचा फक्त एक आमदार निवडून आला. raj thackeray यांनी वारंवार भूमिका बदलली, पण आपल्याकडे महाराष्ट्राच्या विकासाची ब्लू प्रिंट आहे असे कधीकाळी सांगणारे raj thackeray आता उघड उघड ध्रुवीकरणाची भाषा करू लागले आहेत. मराठी माणसाच्या मुद्द्यावरून ते आता हिंदुत्वाकडे वळले आहेत. पुत्र अमित यांचे त्यांनी राजकारणात लॉन्चिंग केले आहे, मात्र त्यांना म्हणावा तसा करिश्मा अद्याप तरी दाखवता आलेला नाही. दुसरीकडे uddhav thackeray पाय रोवून उभे आहेत. पक्ष फुटला तरी ते डगमगले नाहीत. eknath shinde यांच्यासह 40 आमदार शिवसेनेतून बाहेर पडले, त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. पक्षाचे नाव आणि चिन्हही uddhav thackeray यांच्याकडून हिरावलं गेलं. त्यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. असं असतानाही 2024च्या विधानसभा निवडणुकीत uddhav thackeray यांचे 9 खासदार विजयी झाले. तिकडे raj thackeray यांचा एकही उमेदवार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात नव्हता. पक्षाने निवडणूकच नाही लढवली तर कार्यकर्ते कसे टिकून राहणार याचा विचार raj thackeray यांनी केल्याचं दिसत नाही. दोघे भाऊ म्हणजे उद्धव आणि raj thackeray एकत्र येणार अशा चर्चा सतत होत असतात, मात्र त्या एकदाही खऱ्या ठरल्या नाहीत. यापुढे त्या खऱ्या ठरण्याची शक्यता धूसरच म्हणावी लागेल. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना ते अडचणीतच येतील अशी भूमिका raj thackeray यांनी घेतली होती, त्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात आलं होतं. राज यांच्या तुलनेत वक्तृत्वाच्या बाबतीत डावे ठरणारे उद्धव पक्ष संघटनाच्या बाबतीत निश्चितपणेच उजवे ठरले आहेत.
उद्धव यांचे पुत्र aditya thackeray यांनीही राजकारणात जम बसवला आहे. त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. shivsena सोडून raj thackeray यांनी काय मिळवलं असा प्रश्न उपस्थित होतो. शिवसेनेत घुसमट सुरू होती म्हणून बाहेर पडून स्वतःचा पक्ष स्थापन केलेल्या raj thackeray यांना मोठी स्पेस होती. सक्षम विरोधी पक्षाची जागा भरून काढण्यासाठी आणि त्याद्वारे सत्तेचा सोपान चढण्याची संधी त्यांना होती. ती त्यांनी वाया घालवली असं म्हटल्यास ते चुकीचं ठरणार नाही.